श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? स्टार्टिंगलाच तुम्हाला कळलं असेल आज आपल्याला काय बनवायचं ते, पण ही kofta curry आपल्याला बनवायची आहे दुधीपासून. हो, फार हेल्दी हेल्दी म्हणतात ना दुधीला, पण फारशी काही कोणाला आवडत नाही भाजी, म्हणून मग या अशा नावडत्या भाजीला आवडती बनवण्यासाठी थोडेफार कष्ट तर करावेच लागतील ना, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील ही भाजी. चला तर मग बघूया. किसलेल्या दुधीचं हाताने थोडं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे मग ते आपण पीठ भिजवू ना ते पातळ नाही होणार. आणि आपण काय नुसते दुधीचे कोफ्ते बनवणार नाही आहे, सगळ्यांच्या आवडीचं पनीरचं स्टफिंग करणार आहे त्यात. हे बघा साहित्य: दुधी, पनीर, कोथिंबीर, बेसन, मिरची, आलं लसूणची पेस्ट, मसाले. बाउलमध्ये किसलेला दुधी, तिखट हळद हिंग, धनेजिरे पावडर, मीठ, लसूण मिरचीची पेस्ट, भाजलेलं बेसन, बारीक चिरलेली कोथिंबीर, तांदळाचं पीठ सगळं घालायचं आणि पीठ छान मळून घ्यायचं. पातळ खूप वाटलं तुम्हाला तर तुम्ही बेसन अजून वाढवू शकता. तर बेसनचं प्रमाण जे आहे ना ते दुधीपेक्षा जास्त नको, नाहीतर मग ते दुधीचे कोफ्ते लागणार नाहीत. बेसन एकदम न टाकता थोडं थोडं बेसन टाकायचं, जसं लागेल तसं, म्हणजे बेसन जास्त होणार नाही. मोठी वाटी भरून दुधीचा केस घेतला असेल तर अर्धी ते पाऊण वाटी बेसन पुरेसं होतं. आपलं हे पीठ भिजवून झालं आहे, आता आपण आतलं स्टफिंग बनवूया. एका बाउलमध्ये पनीर घ्यायचं, ते कुचकरा किंवा किसून घ्या, त्याच्यात मिरची आणि आल्याची पेस्ट टाकायची, कोथिंबीर घालायची बस, आणि मीठ. ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही घालायचं. नुसतं पनीर घातलं ना तर त्याला टेस्ट नाही लागणार, म्हणून आपण त्याच्यात थोडंसं मिरची आणि आलं घातलं आहे आणि कोथिंबीर घातली बस. बाकी काही मसाले वगैरे काहीच ॲड नाही करायचे. आपलं हे जे दुधीचं पीठ आहे ते चांगलं परत एकदा हाताने मिक्स करून घ्यायचं, हाताला तेल लावायचं, त्याचा थोडा छोटासा गोळा घ्यायचा आणि मग त्याच्यात थोडंसं पनीर स्टफ करायचं. थोडंसं किचकट होते ही गोष्ट, कारण ना दुधीमुळं पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामुळे थोडंसं आकार यायला, थोडंसं तो गोळा मिळून यायला थोडा वेळ लागतो, पण थोडं स्ट्रगल केलं ना की व्यवस्थित कोफ्ते बनतात. मी म्हणाल ह्याच्यापेक्षा दुधीची भाजीच बरी, पटकन चिरली, फोडणीला टाकली, बस झालं. हे म्हणजे इतकं किचकट काम करायचं, थोडंसं वेळखाऊ काम आहे, पण खरंच सांगते, जेव्हा तुम्ही बनवून खाल ना तुम्हाला अतिशय आवडेल. आपण मिक्स व्हेजचे कोफ्ते बनवतो, त्याचे kofta curry बनवतो, पण तुम्ही ह्याचे कोफ्ते खाऊन बघा, खरंच खूप छान लागतात. ही स्पेशल ओकेजनला पाहुणे आल्यावर ही एक वेगळी डिश आपण बनवू शकतो ना. पनीर मसाला, मटार पनीर हे तर आपण नेहमीच बनवतो, पण कोफ्ते बनवताना हे दुधीचे कोफ्ते ऐकायलाही वेगळे वाटतात ना. फक्त एक टीप देते, पाहुणे वगैरे येणार असतील ना आणि अशी वेळ खाऊ कामांना पटकन वेळेत होण्यासाठी या दुधीच्या मिश्रणात उकडलेले बटाटे टाका, म्हणजे ते पीठ घट्ट राहील आणि आपल्याला कोफ्ते बनवताना सोपं जाईल.
आपण पनीरचं स्टफिंग केलं आहे, पण आपण उकडलेले बटाटे किंवा भाज्या किंवा मटार ह्याचंही स्टफिंग करू शकतो. या व्यतिरिक्त कशाचं स्टफिंग करता येईल हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बघा, बोलता बोलता आपले कोफ्तेही तळून झाले. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आला आहे ना. कोफ्ते तेलात टाकताना गॅस एकदम बारीक ठेवायचा, नंतर मग मिडियम आचेवर तळायचे, म्हणजे ते कच्चे राहत नाही. बघा, आपले कोफ्ते पण तयार झाले. आता आपल्याला करीची तयारी करायची. त्यासाठी कांदा टोमॅटो चिरून घ्यायचं. ते डायरेक्ट मिक्सरमधनं न काढता आपल्याला ते थोडंसं तेलात परतायचं आहे. पण त्या कांदा टोमॅटोबरोबर आलं, लसूण, लवंग, मिरं, दालचिनी, छोटी मोठी वेलची, त्याच्यानंतर काजू हे सगळं तेलात छान प एक पाच ते सात मिनटं ते परतून झालं की गार करायला ठेवू, म्हणजे मग मिक्सरमध्ये वाटून घेता येईल. एकीकडे कांदा, टोमॅटो, सिमला मिरची चौकोनी तुकडे चिरून घ्यायचे आणि ते तेलात तळून घ्यायचे आणि बरोबर काजूही तळायचे बरं का. हॉटेलमध्ये नाही का भाज्यांमध्ये वरती असं बाजूला सिमला मिरची, टोमॅटो बिमॅटो आलेलं असतं, तसंच काहीसं आपली पण डिश तशी वाटली पाहिजे ना. आपलं कसं असतं, घरी केलं की हॉटेलसारखी चव झाली पाहिजे आणि हॉटेलमध्ये गेलं की आपण म्हणतो घरचंच जेवण चांगलं असतं, हो की नाही? पण खरंच आपलं घरचंच जेवण फ्रेश आणि चांगलं असतं. या भाजलेल्या कांदा टोमॅटोची प्युरी करून घेऊ. त्याच्यात तिखट, हळद, हिंग, गरम मसाला, किचन किंग मसाला, सब्जी मसाला, आमचूर पावडर, धनेजिरे पावडर, कसुरी मेथी, मीठ, थोडंसं स्टफिंगमधलं राहिलेलं पनीर, दही, मलाई प्रत्येकी दोन चमचे, हे सगळं मिक्सरमधनं प्युरी करून तेलात छान परतून घ्यायचं. त्याच्यात एक सुकी लाल मिरची टाकायची. मी वरतून टाकली, ॲक्च्युली ती तेल तापलं ना की तेव्हा टाका, म्हणजे त्याची एक टेस्ट येईल. ती परतून झाल्यावर त्यात थोडं पाणी टाकायचं आणि थोडीशी साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे आपण जे दही टाकलं आहे ना त्याची टेस्ट बॅलन्स होईल. छान उकळून झाली करी की त्यात आपण जे कोफ्ते तळलेले आहेत ते टाकायचे आणि त्याला एक उकळी आणायची. ग्रेव्ही हळूहळू घट्ट होऊ लागेल. जसे जसे कोफ्ते उकळले जातील तशी तशी ग्रेव्ही घट्ट होईल. आपण जे तळलं होतं ना कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, काजू, ते सुद्धा त्यात घालायचं. उकळी आली की कोथिंबीर घालायची. आणि हां, चवीनुसार मीठ घालायला विसरायचं नाही बरं का. दोन उकळी आली की भाजी खायला रेडी आहे. बघा किती मस्त थिक ग्रेव्ही झाली आहे, कलरसुद्धा किती छान आला आहे, एकदम हॉटेलसारखी झाली आहे भाजी. तुम्ही नक्की करून बघा दुधीची kofta curry आणि मला कमेंट्स करायला विसरू नका. हेल्दी दुधीचं हे tasty व्हर्जन तुम्हाला आवडलं ना? चला तर मग आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.